माणसं किती विचाराने गरीब असतात ना, याचं एक उत्तम उदाहरण देतो मी तुम्हाला, की आता 2-3 महिने झाला विषय काय झालाय की उबर असं पॉईंटमध्ये बिल काढतं. म्हणजे बिल समजा ₹200 जर घ्यायचं असेल ना, तर उबर ₹200 नाही देत, 199.76 असं बिल काढितं. म्हणजे ते नियमाने 200 करायला पाहिजे, पण म्हणजे आता पॉईंटमध्ये कोण असं बिल देणार आहे? त्याच्यामुळं मी काय करत असतो की बा जर 50 पैशाच्या कमी असलं तर 199 सांगतो आणि 50 पैशाच्या वर जर बिल असलं तर 200 सांगतो. पण शक्यतो 50च्या वर असल्यावर जर समजा 199.70 असलं ना, तर कस्टमरला ते .70 पैसे वर आहेत हे कधीच दिसत नाही. कस्टमर 90% कस्टमर 199च बिल करतात. आणि आता काय, आता म्हणजे असं वाटतं की बा ते 1 रुपयासाठी कस्टमरची लायकी काढावा का? तर अशी फार मोठी रक्कम नाही ना, तुम्ही ते बिल जेवढं आहे तेवढं देऊन टाकावा.